हरियाणातील सोनीपत येथे एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं आहे. एका आईने आपल्या प्रियकराच्या मदतीने स्वतःच्या 5 वर्षांच्या मुलीला बेदम मारहाण करून तिचा जीव घेतला. सध्या आरोपी आई आणि तिचा प्रियकर दोघेही फरार आहेत. पोलिसांनी मुलीच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात दिला आहे. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार सोनीपतमधील इंडियन कॉलनीमध्ये फिरोज नावाची व्यक्ती राहते. फिरोजचं लग्न रवीना नावाच्या महिलेशी झालं होतं. त्यांना 5 वर्षांची मुलगी तन्वी होती. सुमारे 1.5 वर्षांपूर्वी रवीना आणि फिरोजचा घटस्फोट झाला. तेव्हापासून रवीना तिच्या प्रियकरासोबत राहत होती. 8 महिन्यांपूर्वी ती तिच्या मुलीलाही सोबत घेऊन गेली होती. फिरोजने दिलेल्या माहितीनुसार मुलीची हत्या झाल्याचा फोन त्याला आला होता. यानंतर तो घटनास्थळी पोहोचला असता मुलीला बेदम मारहाण झाल्याचं त्याच्या निदर्शनास आलं. पत्नी रवीना आणि तिचा प्रियकर पंकज यांनी मिळून आपल्या मुलीला बेदम मारहाण केल्याचा आरोप फिरोजने केला आहे. या दोघांवर कडक कारवाई करण्याची मागणी त्याच्या कुटुंबियांनी केली आहे. सदर पोलीस स्टेशनचे प्रभारी सेठी मलिक यांनी या प्रकरणाची माहिती देताना सांगितलं की त्यांना 5 वर्षांच्या मुलीचा खून झाल्याची माहिती मिळाली होती. सोनीपतमधील मोहन नगर परिसरात मुलीचा मृतदेह सापडला. तन्वी नावाच्या या मुलीला तिची आई रवीना आणि तिचा प्रियकर पंकज यांनी बेदम मारहाण केली. तक्रारीनंतर या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर दोन्ही आरोपी फरार आहेत. दोघांनाही लवकरात लवकर अटक करण्यात येईल. काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेशातील छत्तरपूर जिल्ह्यातील असाच काहीसा प्रकार घडला होता. तिथे 4 मुलांची आई असलेली एक महिला आपल्या पुतण्यासोबत पळून गेली होती. महिलेच्या पतीने तिला परत येण्याची वारंवार विनंती करूनही ती परत आली नाही. उलट सोशल मीडिया प्रियकरासोबत रोमॅन्टिक फोटो शेअर करण्यास सुरुवात केली होती. पत्नीच्या या कृत्याने त्रस्त झालेल्या 4 मुलांच्या पित्याने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. मुलांसाठी परत येण्याची गळ घालून ती महिला परत येण्यास तयार झाली नाही. त्यानंतर पतीने छत्तरपूरच्या एसपींकडे मदतीसाठी अर्ज केला होता.